नमस्कार, मी लीना. आज आपण बनवत आहे बार्बेक्यू नेशनमध्ये जसे मिळतात तसे पोटॅटो कॅजून. मुलांना अतिशय आवडतात, मुलांना काय मोठ्यांनाही आवडतील आणि संध्याकाळच्या चहाबरोबर असं जरासा स्नॅक्स आयटम म्हणून हा खायला काही हरकत नाही. तर बघूया कसं करायचं ते. इथे मी थोडेसे लहान बटाटे घेतलेले आहेत आणि ते उकडून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला थोडेसे दाबून घ्यायचे आहेत, असे थोडे हलके दाबून घ्यायचे. त्याची मी सालं काढलेली नाही आहेत, आपल्याला हे अशाच पद्धतीने हवेत. तर आता मी हे बटाटे सगळे थोडेसे दाबून घेते. आता इथे मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, एक चमचा मैदा घेते. त्याच्यामध्ये थोडीशी काळी मिरी पूड घालायची आपल्या चवीनुसार, थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडंसं तिखट. हे आधी आपण कोरडं मिक्स करून घेऊया आणि याच्यात थोडंसं पाणी घालून याची स्लरी तयार करायची आपल्याला. आता एकीकडे मी तेल तापायला ठेवते. आता इथे तेल तापलंय. आपण आता हे जे एक एक बटाटे आहेत ते त्या स्लरीमध्ये डीप केला करायचे आहेत आणि आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही शॅलो फ्राय करा, डीप फ्राय करा, कसंही केलं तरी चालणार आहे. हे आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी छान लालसर रंग येईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत.
छान क्रिस्पी झाले पाहिजेत. हे आता बटाटे आपले दोन्ही बाजूनी छान झालेले आहेत, तर ते आता मी काढते आणि एखाद्या टिश्यू पेपरवर आपल्याला हे ठेवायचे आहेत. आता कॅजून पोटॅटोसाठी आपल्याला एक सॉस बनवावा लागणार आहे. त्याच्यासाठी इथे मी घेतलं आहे साधारण एक दोन टेबलस्पून मेयोनीज, त्याच्यात थोडंसं मी दूध घालते. आता याच्यात आपल्याला काही गोष्टी घालायच्या आहेत. टोमॅटो केचप घालते, त्याच्यानंतर थोडासा माझ्याकडे आत्ता चिली सॉस नाही आहे, त्यामुळे मी मॅगीचा हॉट अँड स्वीट जो सॉस असतो तो घालते आहे थोडा. त्याच्याऐवजी जर चिली सॉस मिळाला तर तो घ्या, तुमच्याकडे असेल तर तो वापरा तुम्ही. त्याच्यानंतर थोडेसे चिली फ्लेक्स. आता इथे मी लसूण पावडर वापरणार आहे. लसूण पावडर आपल्याकडे असतेच असं नाही, तर समजा लसूण पावडर नसेल तर लसूण पेस्ट घातलीत तरी चालेल. चक्क आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा घातलीत किंवा तुमचा सॉस किती आहे त्यानुसार तुम्ही घातलं तरी चालेल. त्याच्यानंतर मी कांद्याची पावडर, व्हाईट ऑनियन पावडर आहे, ही घालते. ही ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल नाही घातली तरी चालेल. थोडीशी ब्लॅक पेपर आणि आता आपल्याला मिक्स हर्ब्स घालायचे आहेत. थोडंसं मीठ आणि हे आता छान मिक्स करून घेऊयात. थोडंसं दूध घालते अजून. तर आपला हा सॉस पण तयार आहे.
मेयोनीज आवडत नसेल तुम्हाला तर मेयोनीजच्या ऐवजी पर्याय मी तुम्हाला सांगते, तुम्ही पनीर घेऊ शकता. शंभर ग्रॅम पनीर घ्या, त्याचबरोबर घरची मलाई घेतली तरी चालेल. मलाई घ्या आणि पनीर आणि मलाई मिक्सरमधनं फिरवा आणि मग त्याच्यामध्ये हे बाकीचं सगळं सामान घाला. तसा सॉस पण तुम्ही करू शकता. सो आपला सॉसही रेडी आहे. आता आपण सर्व करूया. आपले हे जे बटाटे होते ते ठेवते. हे बटाटे ना तुम्ही असे पण नुसते खाऊ शकता, याच्यावर थोडंसं तिखट मीठ आणि चाट मसाला घातलात तर हे असे पण खायला मस्त लागतील. आता याच्यावर हा जो आपण सॉस केला होता तो घालायचा आहे. थोडासा बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं लाल तिखट. आपले कॅजून पोटॅटो तयार आहेत. मस्त संध्याकाळच्या वेळचा चटपटीत snacks Barbecue Nation famous Cajun potato तयार आहेत. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि आवडली असेल तर लीना सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब न चुकता करा. चला तर मग अशा छान छान रेसिपीला बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.